धनाची पूजा, यशाचा प्रकाश, कीर्तीचे अभ्यंग स्नान, मनाचे लक्ष्मीपूजन, संबंधांचा फराळ, समृद्धीचा पाडवा, प्रेमाची भाऊबीज अशा या दिवाळीच्या आपल्या सहकुटुंब सहपरिवारास सोनेरी शुभेच्छा. आमचे असंख्य ग्राहक परिवार तसेच नारायणगाव वारुळवाडीतील ग्रामस्थ, मित्रपरिवार आणि आप्तेष्ट परिवार यांना ही दिवाळी सुखसमृद्धीची आणि भरभराटीची जावो. शुभेच्छुक माननीय अभयशेठ दिलीप कोठारी, chairman, Santosh oil mill, Warulwadi, Manjarwadi road, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे व स्वर्गीय माजी सरपंच दिलीप शेठ कोठारी मित्रपरिवार, नारायणगाव.